बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा व चांगू कन्ना ठाकूर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या बाराव्या राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका या राज्यातील सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या स्पर्धेत पुण्याच्या रंगपंढरी संस्थेच्या बरड एकांकिकाने सर्वोत्कृष्ट कामगिरी करत बाराव्या पर्वातील अटल करंडकवर आपले नाव कोरले. त्यांना मान्यवरांच्या हस्ते एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक प्रदान करून गौरविण्यात आले. तसेच यावर्षी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा अमृत महोत्सव वर्ष असल्याने या महत्त्वपूर्ण वर्षानिमित्त गौरव रंगभूमीचा पुरस्काराने ज्येष्ठ रंगकर्मी नीना कुलकर्णी आणि सुनील बर्वे या दोन रंगकर्मींचा गौरव करण्यात आला. या दोन्ही मान्यवरांना प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ आणि प्रत्येकी पन्नास हजार रुपये असे होते. पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके या नाट्यगृहात तीन दिवस चाललेल्या या स्पर्धेत महाअंतिम फेरीचे पारितोषिक वितरण आणि सन्मान सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. यावर्षी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यस्तरीय अटल करंडक बहारदार सोहळ्याने अधिक विशेष ठरला. थोर दानशूर व्यक्तिमत्व लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे सामाजिक कार्याला नेहमीच पाठबळ राहिले आहे. त्यामुळे यंदाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त त्यांचा कलाकार आणि प्रेक्षकांच्या वतीने आयोजकांमार्फत विशेष सत्कार करण्यात आला. या सोहळ्याला सन्माननीय उपस्थित म्हणून श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे उपाध्यक्ष व स्पर्धा प्रमुख परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, पनवेल महानगरपालिकेचे उपायुक्त गणेश शेट्टे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध अभिनेते गिरीश ओक, सुप्रसिद्ध दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी, सुप्रसिद्ध अभिनेते सुनील तावडे, दिग्दर्शक व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती मुंबई प्रमुख कार्यवाह अजित भुरे, सुप्रसिद्ध अभिनेता जयवंत वाडकर, भरत सावले, सुप्रसिद्ध नाट्यनिर्मात्या कल्पना कोठारी, अटल करंडक आयोजन कमिटीचे उपाध्यक्ष विलास कोठारी, निर्माता संजय पाटील, अटल करंडक ब्रँड अँबॅसेडर सुप्रसिद्ध अभिनेते सुव्रत जोशी, अभिनेते व दिग्दर्शक प्रमोद शेलार, प्रमोद अत्रे, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बेनेदार, माजी शहराध्यक्ष अनिल भगत, जयंत पगडे, माजी महापौर कविता चौतमल, युवा मोर्चाचे अध्यक्ष आनंद ढवळे, माजी नगरसेवक अजय बहिरा, तेजस कानपिळे, प्रभाकर बहिरा, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा रुचिता लोंढे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, सुरेखा मोहकर, राजश्री वावेकर, वृषाली वाघमारे, मोनिका महानवर, वर्षा नाईक, अमित ओझे, प्रीतम म्हात्रे, युवा मोर्चाचे शहराध्यक्ष हिमेश बहिरा, सीकेटी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस के पाटील, कार्यवाह शामनाथ पुंडे, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, चिन्मयी समेळ, स्मिता गांधी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गौरव रंगभूमीचा पुरस्कार हे वर्ष माजी खासदार रामशेठजी ठाकूर यांचं अमृत महोत्सवी वर्ष असल्यामुळे यावर्षी हा पुरस्कार दोन रंगकर्मींना आपण बहाल करतो आहोत. आणि जे एम म्हात्रे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सुनील बर्वे यांना मानपत्र बहाल करावं. याच निमित्तानं मी सर्व आयोजकांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, लहान मोठ्या थोर सगळ्या माझ्या मित्रमंडळींचे मी आभार मानतो. हस्ते परहस्ते ही एकांकिका स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी म्हणून मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. तुम्हा सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो, परीक्षकांचे आभार मानतो.
रायगड यशोभूमीसाठी हरेश साठे, पनवेल.